काका कुठे आहे? काका
काका कुठं आहे काल्या?
काका
काल्या
काकू, अरे खोकला आलाय त्याला.
काल्या काल्या, ओय काल्या, काका कुठं आहे? परतू कुठं आहे? परतू
परतू कुठे गेले रे? खोकतोय तो.
काल्या, परतू कुठे गेली? काल्या,
खोकल्याची गोळी द्यायला.
खोकल्याची गोळी देव तुला,
हो
खोकला बरा होईल का?
बरं आहे.
खोकला बरा होईल ना? काल्या काल्या,
काल्या बघ कोण कोण पाहुणे आलेत, कोण ओळख ओळखतो ना तू?
हट.
हक्कल तो.
मागे येऊन गेले ना सर, हे पाहुणे आलेत ना? हा, अरे आलेत ना बाबा. मग हा ओळखतो का? ओळखतो? इकडे बघ. आता फार नाटक आहेत रे तुझी.
एक काल्या
इथे ना बघ. ओय.
कालू, अरे काय तुझी टाकी पड.